नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सणासुदीचे दिवस आहेत आणि आपल्याला नेहमीच आपल्या पूजेसाठी प्रसादासाठी नारळाची गरज लागते. पण नारळ फोडण्यापासून त्याचा चव काढेपर्यंत बराच वेळ लागतो. त्यात सर्वात अवघड गोष्ट म्हणजे खोबऱ्यापासून करवंटी कशी वेगळी करायची. तर आज आपण पाहणार आहोत पटकन नारळापासून करवंटी कशी बाजूला करता येईल ते, आणि त्यासोबत कोणत्याही मशीनचा वापर न करता खोबऱ्याचा चव कसा काढायचा ते पाहणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक नारळ घेतला आहे. तर नारळाचे वरचे केस असतात ते मी काढून घेतले आहेत. आम्ही त्याला किशीसुद्धा बोलतो. तर ती काढून घ्यायची आणि त्यानंतर नारळ फोडून घ्यायचा. तर नारळ फोडून घेतल्यानंतर इथे त्यातले जे पाणी आहे ते मी बाजूला करून घेतले आहे आणि आपल्याला नारळाची जी करवंटी आहे ती सहज आणि वेगळ्या पद्धतीने अशी ही काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी पाणी एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवले आहे आणि त्यावरती एक चाळण ठेवायची. चाळण ठेवल्यानंतर नारळाचे दोन्ही भाग आपल्याला चाळणीवरती ठेवायचे आहेत. तर नारळ ठेवताना जो करवंटीचा भाग आहे तो खालच्या साईडला ठेवायचा आणि खोबऱ्याचा भाग वरच्या साईडला ठेवायचा आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 15 मिनटं व्यवस्थित वाफ काढून घ्यायची. तर 15 मिनिटानंतर झाकण काढून घेतले आहे. आता हे खोबरे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये नारळ काढून घेतला आहे. नारळ काढून घेतल्यानंतर हा थोडासा बाजूने मोकळा झालेला आहे, म्हणजे ज्याच्या जो कडा आहेत त्या थोड्याशा सुटलेल्या आहेत. तर थोडं थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने इथे मी खोबरे काढून घेणार आहे. ही ट्रिक नक्की तुम्ही करून पहा, खूपच मस्त आहे. अगदी इझी खोबरे करवंटीमधून बाहेर येते. तर बाजूने थोडेसे मोकळे झालेलेच आहे आणि चम्मचने थोडेसे मोकळे करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हा करवंटीमधून खोबरे काढून घ्यायचे आहे. तर इथे पाहताय अर्धा सेकंदामध्येच आपले हे खोबरे बाहेर आलेले आहे. खूपच मस्त ट्रिक आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही खोबरे बाहेर काढण्यासाठी. तर दुसऱ्या करवंटीमधून सुद्धा खोबरे अशाच पद्धतीने इथे मी बाहेर काढून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे तुम्ही पाहताय अगदी सहजपणे खोबरे बाहेर आलेले आहे आणि जास्त वेळ तर अजिबात लागत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की करून पहा. तर सणासुदीला अशा पद्धतीने तुम्ही खोबरे नारळातून काढून घेतलात की कामेसुद्धा झटपट अशी होतात. तर आपण आता खोबरे बाहेर काढल्यानंतर करवंट्या बाजूला ठेवल्या आहेत आणि खोबरे आपल्याला पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने जो वरचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जो वरचा भाग काढून घेतला की आपले खोबरे पांढरे शुभ्र होते आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसते. तर इथे मी दोन्ही वाट्यांचे जो वरचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपल्याला कोणतीही मशीन न वापरता खोबऱ्याचा चव काढायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक किसणी घेतली आहे. तर किसणी कोणती घ्यायची, बारीक दात्याची किसणी घ्यायची, म्हणजे आलं किसायची इथे मी किसणी घेतली आहे आणि त्यावरती आपल्याला हे खोबरे सर्व किसून घ्यायचे आहे. तर बारीक दात्याची किसणी घेतली की खोबरे आपले बारीक पडते आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसते. तसेच आपण हे खोबरे 2 ते 3 महिने आरामात वापरू शकतो. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व खोबरे किसून घेतले आहे. इथे पाहताय खूप सुंदर दिसत आहे आणि मस्त असे पांढरे शुभ्र आपले खोबरे दिसत आहे. आता हे खोबरे आपल्याला जास्त दिवस टिकवायचं आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आपण तयार करणार आहोत अगदी घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी कढई गॅसवरती ठेवली आहे. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा, मंद आचेवरतीच आपल्याला खोबरे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर इथे कढईमध्ये मी सर्व खोबरे घालून घेतले आणि व्यवस्थित हे खोबरे परतून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम अजिबात आपल्याला वाढवायचा नाही आहे, एवढे लक्षात असू द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी करून ठेवलात तर आयत्या वेळी मोदक, नारळवडी, ओल्या नारळाची करंजी, नारळी भात अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आपण ओल्या नारळाचे पदार्थ बनवू शकतो. तर हे मंद आचेवरती तिथे मी परतून घेतलं आहे. इथे पाहताय पहिले थोडेसे खोबरे ओले वाटत होते, परतताना हाताला थोडेसे हे ओले वाटते आणि जसजसे आपण परतत जाऊ तसतसे ते थोडे कोरडे होत जाते, म्हणजे आपल्या हाताला ते जाणवते. तर इथे पाहताय तुम्ही मस्त असे आपले डेसिकेटेड कोकोनट तयार झालेले आहे, अगदी घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे मी गॅसचा फ्लेम अजिबात वाढवलेला नाही आहे. थोडा वेळ लागतो हे बनवायला, पण खरंच खूप सुंदर हे आपले डेसिकेटेड कोकोनट तयार होते. तर इथे मी तयार करून घेतले आहे. आता गरम असतानाच एका मी प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर हे सर्व व्यवस्थित असे पसरवून ठेवायचे आणि थोडे थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर हे आपल्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर सुद्धा मी दाखवते. तर थंड झाल्यानंतर हे खोबरे मस्त असे झाले आहे आणि ते पाहताय खूपच सुंदर आपले हे खोबरे तयार झालेले आहे. तर हे खोबरे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते खोबरे मस्त असे टिकल्या जाते, 2 ते 3 महिने आरामात टिकते. तर अशा पद्धतीने तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करून ठेवा. आता सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत, तर त्यामध्ये नारळ हे खूपच महाग होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही खोबरे बनवून ठेवलात तर सर्वच पदार्थ बनवायला सोपे जातात. तुम्हाला रेसिपी कशी
कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.